अवघे माझ्या मागे मागे. काय होते मग मागा मागा आल्यानं? आज देतो पोट भरी. तर काय देतो पोटभर जेवाले? काय देतो म्हणते पोटभर जेवाले देतो म्हणते काय? जेवल्यानं पोट भरते का काकू? भरतच नाही. जेवल्यानं कधी कोणाचं पोट भरत नाही. फक्त जेवा लागते बा म्हणून जेवा लागते. हा, आणि माया मागा लागले का ते खाऊ दे, पोटभर देतो म्हणते, पण काय प्रेम देतो, भक्तीचे तत्व देतो, चिंतनाचा देव देतो, गुरुचा सहवास देतो. कशानं? माग माग आल्यानं. पण माग माग आल्यानं जर भगवंताचं चिंतन तुला भेटत असेल, माग माग आल्यानं सत्संग जर तुला घडत असेल, तर तसं माग माग जाणं केव्हाही कामाचं आहे. आणि तशा सत्संगामध्ये मनुष्यानं नेहमी जावं. त्याच्यासाठी वाट पाहू नये का कोणा बलावरच पाहिजे, कोणाची पत्रिका आलीच पाहिजे, वाट नाही पाहायची. सत्संग आहे, हरिकीर्तन आहे, हरीचं नाव आहे, भजन आहे, आनंदात भजन करा.
किती गात मान ऐकती हे कान, किती गात मान ऐकती हे कान, उकलून ज्ञान, उकलून ज्ञान देई कोण, संतांचा संग देहवी अभंग, संतांचा संग संग देहवी अभंग, संतांचा संग देहवी अभंग, संतांचा संग संग देहवी अभंग.
मग महाराज सांगतात की त्या.